कारण जगामध्ये लठ्ठपणा आणि मधुमेहाची समस्या वाढते, diabetes आणि लठ्ठपणा. म्हणजे साधं उदाहरण तुम्हाला द्यायचं झालं तर मधुमेह किती वाढतो आहे. तुमच्या लहानपणी जेव्हा तुम्ही लग्नाला जात होतात तेव्हा चहाचं एकच भांडं असायचं. आता तुम्ही लग्नाला गेलात तर एक भांडं साखरेचं आणि एक बिना साखरेचं चहा अशी दोन भांडी ठेवावी लागतात. इतकं प्रमाण वाढलेलं आहे. आणि लठ्ठपणा अनेक रोगांना कारणीभूत आहे. त्याच्यामध्ये diabetes आहे, हायपरटेन्शन किंवा उच्च रक्तदाब आहे, हार्ट अटॅक्स, मेंदूमध्ये रक्तस्राव होऊन हातपाय लुळं पडणं, हे लठ्ठपणामुळे सगळ्या गोष्टी होतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की लठ्ठपणा हा काही असाध्य आजार नाही. असं एखादा असाध्य आजार असेल तर त्याच्याविषयी बोलण्यात काही अर्थ नाही, जर आपण काही करू शकत नसू तर. पण लठ्ठपणाचा प्रतिबंध किंवा वजन कमी करणं हे काही अवघड काम नाही, हे करता येतं. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं भारतासारख्या देशात की एकही पैसा खर्च न करता, डॉक्टरकडे न जाता तुम्ही वजन कमी करू शकता. कुठलंही प्रॉडक्ट विकत आणायचं नाही आहे, कुठलंही मशीन विकत आणायचं नाही, असं करून तुम्ही वजन कमी करू शकता. तर असा प्लॅन सगळ्यांना हवा आहे, बरोबर आहे की नाही? बरं, सध्याचा जमाना आहे की सेलचा जमाना आहे. एक तुम्ही शर्ट घ्यायला गेलात तर त्याच्यावर जर स्कीम असेल एक पे एक फ्री, तर आपण आनंदाने घेतो. तर आमच्या डाएट प्लॅनवर पण अशी स्कीम आहे, एकावर एक फ्री आहे, की जो डाएट प्लॅन मी सांगणार आहे तो तुम्ही केला तर तुमचं वजनही कमी होईल आणि तुमचा diabetes ही प्रिव्हेंट होईल. तर एकावर एक फ्री स्कीम आम्ही तुम्हाला देतो आहे. थोडी आकडेवारी, 1975मध्ये जगामध्ये 10.5 कोटी लोक लठ्ठ होते. ती संख्या 2014मध्ये 64 कोटी झाली, म्हणजे जवळपास 6 पट संख्या वाढली. आपला क्रमांक 1975मध्ये लठ्ठपणाच्या बाबतीत 19वा होता जगामध्ये. आणि आपण प्रगती एवढी केली की पुरुषांमध्ये आपला नंबर 5वा आणि महिलांमध्ये आता 3रा आहे जगामध्ये लठ्ठपणाच्या बाबतीत. आणि 98 लाख पुरुष आणि 2 कोटी स्त्रिया भारतात लठ्ठ आहेत. जगामध्ये 2015मध्ये 41.5 कोटी डायबिटिक्स होते किंवा मधुमेह होते. भारतामध्ये आज हे प्रमाण 8.7% आहे, 8.7%. म्हणजे 1000 लोक आले असतील तर त्याच्यापैकी 87 लोकांना diabetes झालेला आहे. इतकं मोठं प्रमाण आहे. आता एक डिस्क्लेमर आवश्यक आहे की काही लोकांना या व्याख्यानाचा किंवा मी जे काही डाएट प्लॅन सांगणार आहे त्याचा उपयोग होणार नाही. तिथले पहिले असे लोक की ज्यांना diabetes ऑलरेडी झालेला आहे. मला असं वाटतं, पण हे वाक्य जे आहे ते पुढच्या वर्षीच्या माझ्या व्याख्यानात मी ते पुसून टाकणार.
की diabetes च्या लोकांना पण याचा फायदा होईल. आजही होतो. फक्त diabetes च्या लोकांना आम्ही सांगतो की 2 तपासण्या करा, HbA1c म्हणजे ग्लायकोसायलेटेड हिमोग्लोबिन आणि फास्टिंग इन्शुलिन. फास्टिंग शुगर नाही, फास्टिंग इन्शुलिन आणि HbA1c या 2 तपासण्या त्यांनी करायच्या. व्हॉट्सअपवर मला रिपोर्ट पाठवायचे आणि मी त्यांना जर डाएट प्लॅन करायला सांगितला तर त्यांनी करायचा, त्यांना त्याचा नक्की फायदा होतो. अनेक लोकांची औषधं आपण बंद करू शकलो आहोत. दुसरी कॅटेगरी म्हणजे ज्यांचं वय 18पेक्षा कमी आहे त्यांना या डाएट प्लॅनचा काही फारसा उपयोग नाही, कारण त्यांचे हॉर्मोन्स एवढे चांगल्या लेवलला आहेत की ते कधीच असे ओबडधोबड लठ्ठ होत नाहीत. आणि तिसरा एक प्रकार आहे, तो जर तुम्ही मला क्वेश्चन आन्सर्समध्ये विचारला की सर तिसरा प्रकार कुठला, तर मी तुम्हाला सांगेन, आत्ता सांगायची आवश्यकता नाही. लठ्ठ कोणाला म्हणायचं? एक साधा सोपा फॉर्म्युला तुम्हाला सांगतो. अनेक फॉर्म्युले आहेत आणि कुठलाच फॉर्म्युला हा काही परफेक्ट आहे असं नाही आहे. सेंटीमीटरमधल्या तुमच्या उंचीतून तुम्ही 100 वजा करा, जे उत्तर येईल ते तुमचं किलोग्रॅममधलं जास्तीत जास्त वजन आहे. तुम्ही समजा 180 सेंटीमीटर आहात म्हणजे 6 फूट आहात, तर 100 वजा केले तर 80 किलो हे तुमचं जास्तीत जास्त वजन असायला हवं. आता हे सांगण्याचा उद्देश काय की हे पहिल्यांदा मान्य करणं की माझं वजन जास्त आहे, हा वजन कमी करण्याच्या प्रवासातला पहिला टप्पा आहे, हे लक्षात ठेवा. कारण कोणाला म्हटलं तुझं पोट आलंय बाबा, तू लठ्ठ आहे, तो म्हणतो मी खाते पिते घरचा आहे. आणि आम्हाला लोक तुम्ही म्हणता तुम्ही दुष्काळग्रस्त भागातले, आता आम्ही लातूर म्हणजे आहोतच आम्ही दुष्काळग्रस्त. तर एकदा तुमच्या लक्षात आलं की बा माझं वजन 60 किलो असणं अपेक्षित आहे आणि मी आता 85 आहे, हरकत नाही, हे मान्य तर करा की मी 25 किलो जास्त आहे, मग तुमचे प्रयत्न सुरू होतील. बाकी अनेक फॉर्म्युले आहेत, त्या खोलात मी जात नाही. लठ्ठपणा हा स्वतः आजार आहे आणि त्याच्यामुळे अनेक आजार तुम्हाला होतात. त्याच्यामुळे सांगितलं की ब्लड प्रेशर आणि याचं इतकं जवळचं नातं आहे की तुमचं 1 किलो वजन वाढलं की तुमचं सिस्टॉलिक ब्लड प्रेशर 2 मिलीमीटरनी वाढतं. त्याचा पॉझिटिव्ह अर्थ काय की जर एखाद्या माणसाला हायपरटेन्शन आहे आणि त्यांनी 20 किलो वजन कमी केलं तर त्याची गोळी बंद होणार आहे, हे लक्षात ठेवा. मोतीबिंदू लवकर होतात त्या लोकांना. यकृताचे आजार, ज्याला फॅटी लिव्हर म्हणतो आम्ही, की यकृतामध्ये फॅट डिपॉझिट होतं, पित्ताशयामध्ये खडे होतात, सांधे दुखतात. म्हणजे साधी गोष्ट आहे की जे शरीर 70 किलो वजन उचलण्यासाठी गुडघे तयार झालेले आहेत, त्याच्यावर तुम्ही 100 किलो वजन टाकलं तर ते एक ना एक दिवस तुम्हाला ते दुखणारच आहे. श्वसनाला त्रास, काही लोकांना तर श्वास घेता येत नाही रात्री, ज्याला आम्ही स्लीप ॲपनिया असं म्हणतो, की रात्री झोपेत या लोकांचा श्वास बंद होऊ शकतो, इतकं त्यांचं वजन जास्त असतं.
या लोकांना व्हेंटिलेटर लावून झोपावं लागतं रात्री, नाही तर सकाळी त्यांचं काही खरं नाही, उठतील की नाही सांगता येत नाही. काही कॅन्सर्स होतात लठ्ठपणामुळे. आणि ज्या महिलांना गर्भधारणा होत नाही त्याच्या मागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण, त्या गेल्या डॉक्टरकडे की त्यांना गायनाकोलॉजिस्ट सांगतात की तुम्ही 10 किलो वजन कमी करा म्हणजे तुमची मासिक पाळी नियमित होईल आणि मग तुम्हाला गर्भधारणा होऊ शकेल. तर इतके सगळे आजार हे लठ्ठपणामुळे निर्माण होतात, म्हणून त्याची काळजी करणं आवश्यक आहे. लठ्ठपणा दोन प्रकारचा आहे असं आम्ही सांगतो. एकाला म्हणतात ॲपल शेपेड किंवा सफरचंदासारखा. म्हणजे कसं आहे की सफरचंद मध्यभागी फुगीर असतं आणि दोन्ही बाजूला बारीक असतं, म्हणजे पोट सुटलेलं आहे, बाकी सगळा हातपाय बारीक आहेत, त्याला म्हणायचं सफरचंदासारखा किंवा ॲपल शेपेड ओबेसिटी. आणि दुसरा असतो ज्याच्यामध्ये काय असतं की पोट कमी आहे पण नितंबाचा भाग जो आहे तो मोठा आहे, त्याला पेर शेपेड म्हणतात. आता लठ्ठपणा कुठलाही वाईटच आहे, पण त्यातल्या त्यात जर घ्यायचाच तुम्हाला कंपल्सरी आम्ही सांगितलं की एक घ्यावाच लागेल, तर सफरचंदासारखा घेऊ नका, नासपातीसारखा घ्या, कारण हा जरा कमी धोकादायक आहे. मग आता काय करायचं घरी गेल्यावर? आपल्याकडे वॉर्डरोब असतात, लोकांकडे 6-6 फुटी आरसे असतात, त्याच्यापुढे उभं राहायचं, पण असं नाही उभं राहायचं, असं उभं राहायचं, म्हणजे मग आपल्याला आपलं सफरचंद नासपाती काय ते दिसेल. नवरा बायकोने एकमेकाची चेष्टा करा हरकत नाही की तू सफरचंद आहे, तू नासपाती आहे, कारण काळजी करू नका, जे काही असेल ते मी जे सांगेन तुम्हाला तो डाएट प्लॅन तुम्ही प्रामाणिकपणे केला तर तुमचं 6 महिन्यामध्ये 8 महिन्यामध्ये जे काय असेल ते फ्लॅट होईल, याची काळजी करू नका.